हा सुद्धा घाट ना एक नंबर आहे तुम्हाला कॉर्नरिंग वगैरे करण्यासाठी. म्हणजे कोकणातले सगळेच घाट तुम्ही म्हणाल ना राईडच्या दृष्टीने एक नंबर आहेत. आणि मला यावर्षी बरेच घाट करायचे आहेत आता पावसाळ्यात. तर आपण आंब्यात पोचलो आहे. बेसिकली आपण आंबा खातो, पण आता मी आंब्यामध्ये आलो आहे. <laughs> आंबा शहर आहे हे, आंबा शहर. आणि इथून पावनखिंड जाऊ शकता आणि विशाळगड जाऊ शकता. तर मंडळी इथे पाहू शकता सह्याद्री व्याघ्र राखीव चांदोली राष्ट्रीय उद्यान आंबाघाट. तर हे चांदोली राष्ट्रीय उद्यान आहे आंबाघाटामधलं, आपल्या वाघांसाठी राखीव ठेवलेलं आहे. कळसाला नागाचा फण आहे, असं मंदिर क्वचितच मिळतं ज्याच्या कळसाला नागाचा फण आहे, नागाचा. इथे रत्नागिरीची हद्द संपली, म्हणजे ही सीमा आहे. इथे रत्नागिरी संपली आणि आता कोल्हापूर लागेल. आपण कोल्हापूरमध्ये आता एंटर करू. आणि
असेच नवनवीन मनोरंजनात्मक ट्रॅव्हल मोटोव्लॉग्स पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका.
सुप्रभात मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो आहे. तर आज मी आहे भडकंब्या गावामध्ये आणि आजची शेवटची, आणि आज मी निघतो आहे मुंबईसाठी. तर आता वाजले 6 वाजलेत, सकाळी 5 वाजताच आपण उठून तयारी वगैरे सुरुवात केली आहे आणि आपले रुस्तम वगैरे टॉप बॉक्स वगैरे सगळे रेडी आहे. आता फक्त चहा वगैरे पिऊन निघायचं आहे. तर या आजच्या राईडमध्ये मी रूट वापरणार आहे कराड मलकापूर, त्याच्यानंतर पुण्यामार्गे आपण लोणावळा करत मुंबईला जाणार आहोत. तर मागच्या सिरीजमध्ये मुंबई गोवा हायवे दोन्ही आपण दाखवले होते आणि या सिरीजमध्ये येताना आपण पाली निजामपूर मानगाव मार्गे आलो आणि जाताना आपण पुण्यामार्गे जात आहोत. तर बघूया कसा काय आजचा व्हिडिओ होणार आहे, कशी काय मोटो व्लॉगिंग होणार आहे. आणि माझा आवाज ना थोडासा <coughs> झाले सर्दी आणि खोकला, कारण इथे ऊन इतकं आहे ना, तर 2-3 थंड पाणी प्यायलो तर कफ आणि थोडीशी सर्दी वगैरे झाली आहे. तर आता मीच बनवला आहे कोरा करकरीत आल्याचा चहा. तर आता चहा वगैरे पिऊया आणि निघूया. आणि सुंदर अशी सकाळचा नजारा आणि उन्हाच्या आधी बरंचसं अंतर क्लिअर करायचं आहे, त्यामुळे लवकर निघूया. आणि तुम्हाला आंबाघाट वगैरे तिकडचा रस्ता कसा काय आहे, त्याच्यानंतर कराड मलकापूरला जाताना तो मधला 60 किलोमीटरचा पॅच आहे कराड ते मलकापूरमधला, एक नंबर सुपर्ब आहे. तर तो सगळा या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला काकी, हां चला.
आणि व्यवस्थित राहा.
तुम्ही पण सांभाळून कामं करा आणि काकीला काय जास्त बोलू नका. <laughs> चल बाय बाय, चला येऊया. होय होय, मे महिन्यात तर नाही, मे महिन्यात सासरवाडीत जायचं आहे. आता डायरेक्ट बघू गणपतीला. चला. 6:45 झालेत. 400-425 किलोमीटरची जर्नी असेल आजची आपली. हे तिथे वर ये, चला का. तर चला घेऊया आपल्या घरापासून सुद्धा रामराम. हे खालचं आपलं घर आहे. तर आजच्या जर्नीमध्ये माझ्यासोबत आहे संकेत आणि आम्ही दोघं सुद्धा चाललोय मुंबईला. हो जातो सावकाश. तर श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया, जय शिवराय आणि बा केदारलिंगाच्या नावानं चांग भलं. तर आता निघतोय आम्ही, निघालोय. तर आता निघालोय. असा आपल्या गावचा रस्ता आहे, थोडासा खडबडी आहे, पुढे जाऊन चांगला आहे आणि याच्यात टायर पंक्चर होण्याचे चान्सेस खूप असतात. आणि आज माझा आवाज थोडासा वेगळा येईल तुम्हाला. आणि आपला कॅमेरा अँगल कसा आहे, व्यवस्थित आहे ना, तुम्हाला व्ह्यू येतो ना बरोबर? मेन मोटिव्ह तेच असतं, कॅमेरा अँगल परफेक्ट पाहिजे आणि आपला आवाज व्यवस्थित गेला पाहिजे, तरच तो मोटो ब्लॉग असेल किंवा आणखी कोणता ब्लॉग असेल तर पाहायला मजा येते. तर पाष्टेवाडी संपलेली आहे आणि ही आहे बाईतवाडी नवालेवाडी. तर इथून सुद्धा घेऊया राम राम. <clears throat> जी कोणी मंडळी आपली बाईत नवालेवाडीमधून व्हिडिओज बघतात तर त्यांना सुद्धा आपला नमस्कार. चला आता हो. तर आता जे भेटले होते ते संजू नवाले गावकर गावचे, मेन ॲक्च्युअल गावकर प्रशांत नवाले आहेत, हे त्यांचेच बंधू. तर आपले काका तुकाराम पाष्टे हे गुरव आहेत. त्याच्यानंतर हे गावकर प्रशांत नवाले, संजू नवाले आणि बाकी बरीच मंडळी असतात पालखीसोबत. तर आता फायनली आपण शिमगा संपून चाललोत आपल्या घरी. तर येताना सोबत वहिनी साहेब होत्या, जाताना संकेत आहे.
आणि आता जाताना आपल्याला आंबा घाट वगैरे एक्सप्लोअर करायचा आहे. मला पण बघायचा आहे रस्ता कितपत छान झालेला आहे आणि किती कसा आपल्याला वेळ लागणार आहे आज बघूया. आणि समोरची डोंगर रांग मस्त, समोर आहे माचाळचा डोंगर आणि वर आहे मुचकुंद ऋषीमुनी यांचं वर मंदिरसुद्धा आहे आणि त्याची सुद्धा एक पौराणिक गाथा आहे. आणि तिथेच बाजूला दिसतो तो विशाळगड. तर इथून लेफ्ट साईडला गेलात की देवडे भोवडे ते सगळं गाव आहेत. आणि आपलं टायर प्रेशरसुद्धा एकदम मी टनाटन केलं आहे, कारण गावी आल्यावर 2-3 दिवसमध्ये टायर प्रेशर कमी झालं होतं. तर ग्रामदैवत मंदिर श्री केदारलिंग देव, तर मस्त असा सोहळा झाला. तर देवा, गेल्या वेळी जसंच तू मला सुखरूप पोचवलं होतंस तसंच यावेळी सुद्धा तुझी जबाबदारी आहे सुखरूप घरी पोचवण्याची. तर चला देवा, येतो, असाच आशीर्वाद कायम ठेव. <clears throat> आणि इथे आहे आपलं सोंबादेवाचं मंदिर. तर चला देवा, असाच आशीर्वाद तुम्ही पण द्या. आणि रस्त्यावरची रांगोळी पाहू शकता, ज्या मिरवणूक होती तर जबरदस्त इथे 4 तास मस्त मिरवणूक झाली होती. जर व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. प्रत्येक गावच्या परंपरा चालीरीती वेगवेगळ्या असतात, तर त्याच्यामुळे बघूया जितकं काय हळूहळू मला कोकण एक्सप्लोअर करता येईल तितका मी प्रयत्न करणार आहे. आणि आउटडोअरसुद्धा आपण करणार आहे, म्हणजे दोन्ही कॉम्बिनेशन ठेवणार, त्याच्यामुळे कसं थोडीशी व्हेरायटी मिळते. तर पेट्रोल आत्ताच भरूया. शाळेतली मुलं बाईकने जातात फुल फुल. तर म्हणजे हा जो रस्ता आहे ना, हा मुंबई गोवा हायवेमध्ये नाही, हा कोल्हापूरला कनेक्ट करतो. म्हणजे लांजा राजापूरपासून जो बायपास होऊन साखरप्यापासून जो येतो ना, तो हा रोड आहे. आणि याचंसुद्धा मस्त वाईडनिंग चालू आहे. आणि गेल्या वेळी आलो होतो तेव्हा फक्त खोदकाम चालू होतं, आता बऱ्यापैकी काही पॅच केला आहे. आता पुढे जाऊन मला कळेल, आता पुढे जाऊन आपल्याला कळेल की कितपत आता याचंसुद्धा काम होत आहे. पण भारी, हा जर एकदा रस्ता सुसाट झाला ना तर कोल्हापूर इथून अजून जलद होऊन जाईल. मलकापूर, कराड वगैरे आपण पटकन जाऊ. आधीच सर्दी खोकला झाला आहे आणि अशी धूळ उडत राहिली तर अजून त्रास होणार. तर म्हणजे माझ्या घरापासून आंबा घाट आहे 18 किलोमीटरवर आणि तिकडे जाताना ही आपल्याला एक चेकनाका चौकी लागते, पोलीस अधीक्षक कार्यालय रत्नागिरी, रत्नागिरी पोलीस.
आणि जर इथून आपण खालून गेलो तर मुळशी गाव आहे, मुळशी गाव 3 किलोमीटरवर. आणि आता सुरुवात झालेली आहे आंब्या घाटाला. आणि हा संपूर्ण मोठा घाट आहे, कनेक्टेडच आहे म्हणजे. आणि जो आंबा शहर आहे, आंबा सिटी, सिटी म्हणजे जे गाव, ते 15 किलोमीटरवर आहे आता इथून. तर हा मस्त घाट रस्ता एन्जॉय करा. आणि डोंगर फोडाफोडीची कामं तर चालू आहेत, अजून 1-2 वर्ष लागतील हा संपूर्ण रस्ता व्हायला. कारण हा संपूर्ण डोंगर फोडून जिथे रस्त्याची लेवल वाढवायची असते तिथे भरणी टाकली जाते. हा सुद्धा घाट ना एक नंबर आहे तुम्हाला कॉर्नरिंग वगैरे करण्यासाठी. म्हणजे कोकणातले सगळेच घाट तुम्ही म्हणाल ना राईडच्या दृष्टीने एक नंबर आहेत. आणि मला यावर्षी बरेच घाट करायचे आहेत आता पावसाळ्यात. अनुस्कुरा घाट करायचा आहे मला, त्याच्यानंतर गगनबावडा घाट करायचा आहे. म्हणजे जे असे ताम्हिणी घाट पण मी अजून केलेला नाही, म्हणजे स्टार्ट टू एंड तो सुद्धा करायचा आहे. तर या पावसाळ्यात ते सगळे घाट सेक्शन मला कंप्लीट करायचे आहेत. आणि समोर पाहू शकता संपूर्णच खोदकाम चालू आहे सह्याद्रीचे डोंगर फोडून. आता आपल्याला काहीतरी डेव्हलपमेंट पाहिजे तर म्हणतो ना आपण, थोडं तरी सॅक्रिफाईस कुठल्या ना कुठल्या दृष्टीने होणारच आहे. कुछ अच्छा होने के लिए, कुछ पाने के लिए कुछ तो खोना पडेगा. तर आता ते नैसर्गिकदृष्ट्या चांगलं सुद्धा असू शकतं आणि वाईट सुद्धा असू शकतं, कारण याचे चांगले पडसाद सुद्धा उमटतील आणि म्हणजे लँडस्लाईड सुद्धा वाढतील. <clears throat> कारण हे डोंगर कसे पोखरल्यामुळे थोडंसं माती अजून भुसभुशीत होईल, त्याची जी घट्ट पकड ठेवण्याची जी क्षमता आहे ना ती थोडीशी लूज होऊ शकते. याला जर सिमेंटचा लेप म्हणजे पूर्ण काम झाल्यानंतर लावला तर जरा व्यवस्थित होईल. हे पावसाळ्यात मोठ्या मोठ्या दगडी बघा एकदम वर अशा थांबून आहेत, ते कधी येऊ शकतात खाली. त्याच्यामुळे प्रवास करताना तुमची नजर रस्त्याकडे पण हवी आणि आजूबाजूला जसं मी म्हणतो तिरकस नजर हवी आणि चौकस विचार बुद्धी. <coughs> तर हे संपूर्ण आहे दख्खन गाव, त्याला दख्खन म्हणतात. <coughs> I think जी पहिली कोकण रेल्वे चालू केली होती ती I think दख्खनपर्यंतच होती. मला इतकं आठवत नाही आहे, जर कोणाला माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. जी पहिली कोकण रेल्वे जी आली होती ती I think कुठून तरी सुरुवात झाली होती पण दख्खनपर्यंत होती असं वाटत होतं मला, वाटतंय मला, तर नक्की कमेंट करा.
आणि रस्त्याची कंडिशन पाहू शकता, आंबा घाटामध्ये जाण्यासाठी रस्ता कसा आहे. जी मंडळी मुंबईत बसून आपले व्हिडिओज पाहतायत तर तुमच्या गावी जाण्याचा जर हा रस्ता असेल तर याची कंडिशन तुम्ही पाहू शकता आणि अंदाज लावू शकता. जर गणपतीत येणार असाल वाया कराड मलकापूर मार्गे, <coughs> तोपर्यंत कुठे कुठे काही पॅच झाले असतील, कारण पावसाच्या आधी थोडे थोडे फटाफट उडवतील हे लोक पॅचेस. म्हणजे पाहू शकता काय सुंदर घाट आहे. आणि या घाटाच्या खाली बघा ते दगड रचना जी केली आहे ना ती फार जुनी आहे, म्हणजे फार जुनी आहे. म्हणजे मी असं ऐकलं होतं की हा जो आंबा घाट आहे तो इंग्रजांच्या काळात बनवला गेला होता. तर तुम्हाला आणखी कोणती दुसरी माहिती माहीत असेल तर नक्की सांगा. <clears throat> आणि आंब्या घाटामध्ये इथे एक गणपतीचं मंदिर आहे. तर गेल्या वर्षी पावसाळ्यामध्ये त्याच्यावर दरड कोसळली होती, पण त्या मंदिराच्या छतावर पडली, पण गणपतीची मूर्ती अगदी सुरक्षित होती. तर ते सुद्धा दर्शन तुम्हाला दाखवतो. आणि इथे असे छोटे छोटे ना सेल्फी पॉइंट करून ठेवलेत फॉर पर्यटकांसाठी. बघू शकता किती सुंदर घाट बनवलेला आहे. तर हे बघा इथे मंदिराची साईन सुद्धा आहे. <clears throat> क्या बात आहे, नवीन मंदिर बांधलंय. तर वरून असा दगड पडला होता, तर आता इथे नवीन मंदिर बांधलेलं आहे. तर इथे साईडला गाडी लावूया. तर सुंदर असं मंदिर आणि वर डेंजर पॅच आहे. तर आपण आत नाही जातो. तर पाहू शकता इथूनच दाखवतो तुम्हाला. हा गणपतीचा माहिती आहे, एक जिरेटोप सारखा आहे. लग्नाची पत्रिका पण ठेवली आहे, बरेच जण मानतात इथे. आणि गणपतीची छोटी मूर्ती आहे. आणि इथे पाहू शकता पाणी पडतंय, पाणी येत आहे आणि त्याची लेवल आहे तेवढीच आहे. इथून जाण्याचा मार्ग आहे. <clears throat> तर हे आंबा घाटामधलं मंदिर. तर गणपती बाप्पा मोरया, तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि समोर आंबा घाट सुद्धा दाखवतो तुम्हाला. <clears throat> तर हा संपूर्ण आहे आंबा घाट. आणि इथून आहे ना एक खाली जायचा रस्ता आहे, I think इथून कुठून तरी आहे. तर ते सुद्धा तिथे मंदिर आहे एक, I think ते हनुमानाचं मंदिर आहे. आणि कशी मस्त सह्याद्री रांग आहे बघा, एक नंबर. आपला सुद्धा गावचा डोंगर याच्यापैकीच एक असणार आहे कुठला तरी इथे या साईडला. मस्त सुंदर. तर पाहिलं किती सुंदर असा नजारा होता ना. आणि या घाटामध्ये ब्लाइंड ओव्हरटेक करू नका, म्हणजे कुठेच करू नका, कारण इतके ट्विस्ट अँड टर्न्स आहेत ना, समोरून कोणीही लगेच येते.
तर आता 3 किलोमीटर नंतर घाट संपेल. आणि ही जी सुरुवातीची ब्लॉगिंग आहे ना, मी जरा जास्त करणार आहे. म्हणजे आंबा घाट झाला, मलकापूर झालं, नंतर कराडला पोचण्यापर्यंतचा सुंदर रस्ता, आणि कराडनंतर थोडंसं आपण सातारा पुणा मार्गे जेव्हा जाऊ तेव्हा थोडीशी करू. नंतर काय मुंबईचे रस्ते तुम्हाला माहितीच आहे लोणावळ्यानंतर, त्यानंतर घरी कसेही पोचू आपण. आणि हा एक मस्त दरीमधला पॉईंट आहे, कोण नसेल तर मस्त 1-2 फोटोज छान क्लिक करू शकता इकडे. पण इतका गारवा आहे ना, थंड थंड हवा. तर मंडळी इथे पाहू शकता सह्याद्री व्याघ्र राखीव चांदोली राष्ट्रीय उद्यान आंबाघाट. तर हे चांदोली राष्ट्रीय उद्यान आहे आंबाघाटामधलं, जे टायगरसाठी आपल्या वाघांसाठी राखीव ठेवलेलं आहे. आणि इथे पाहू शकता राष्ट्रीय महामार्ग विभाग रत्नागिरी, आभारी आहोत. इथे रत्नागिरीची हद्द संपली, म्हणजे ही सीमा आहे, इथे रत्नागिरी संपली आणि आता कोल्हापूर लागेल. आपण कोल्हापूरमध्ये आता एंटर करू. आणि इथे मॅप पण दिलाय कोल्हापूरचा, कोल्हापूरची फेमस ठिकाणं सुद्धा इथे दिलेत, मंदिरं वगैरे, कोल्हापूरची अंबाबाई, ज्योतिबा, पन्हाळा. आणि इथे कोल्हापूरचा सुद्धा बोर्ड लावलाय. आणि इथे I think bit चौकी असावी नाकाबंदीसाठी, पण त्याची पण खंडर झालं त्याचं. आणि इथे दुसरा एक बोर्ड लावलाय, याला साफ करण्याची गरज आहे. काय लिहिलंय, कोल्हापूर आपका स्वागत करते है, हिंदीमध्ये लिहिलंय आपका स्वागत करते है. तर चला आता आपण रत्नागिरीमधून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एंटर झालोय. तर मलकापूर वगैरे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येतं, रत्नागिरीमध्ये नाही. तर चला फटाफट आता मलकापूरला पोहोचूया. तर आपण आंब्यात पोचलोय. बेसिकली आपण आंबा खातो, पण आता मी आंब्यामध्ये आलोय. <laughs> आंबा शहर आहे हे, आंबा शहर. आणि इथून तुम्हाला राईट मारलात ना तर आतून रस्ता जातो, तुम्ही पावनखिंड जाऊ शकता आणि विशाळगड जाऊ शकता. आणि विशाळगड आणि पावनखिंडच्या मध्ये 14 किलोमीटरचं अंतर आहे. हा राईट जातो विशाळगड आणि पावनखिंडीला. तर इथे तुम्ही विशाळगड सुद्धा जाऊ शकता, पावनखिंड सुद्धा पाहू शकता. तर सुंदर असं आंबा शहर. आंब्या शहरातून जर कोणी आपले व्हिडिओज पाहत असतील तर नमस्कार सगळ्यांना. आणि हा मलकापूरपर्यंतचा रस्ता ना थोडासा असाच आहे, म्हणजे एकदम पण छान नाही बोलू शकत, असं पॅच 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 मध्ये मध्ये आहेत, कुठे कुठे डांबर उडालाय.
आजची व्लॉगिंग आपली एकदम अशी शांतवाली होणार आहे, कारण मला एक्साइटमध्ये बोलायलाच आज होत नाही आहे. सो मस्त असा रस्त्याचा अनुभव घ्या, नवीन रस्ता बघा. मंडळी, आता आपण जसं जसं अजून पुढे जाऊ ना तर तसं आपल्याला ऊसाची शेती खूप दिसेल. तर इथे पण पाहू शकता ऊस आता झाला असेल 3-4 महिन्याचा ऊसाच्या वनात. आणि आणखी दुसरं म्हणजे जसं रत्नागिरी आपण क्रॉस करतोय तर ही जी डोंगर रांग आहे ना सह्याद्रीची, ती हळूहळू कमी हाईटची होत जाणार. हे जर कोणी नोटीस केलं असेल तर नक्की सांगा, कारण <clears throat> जे जास्त हाईटवाले डोंगर आहेत ना ते रत्नागिरीमध्ये साईडला जास्त आहे सह्याद्रीची रांग. आणि जसं जसं पुढे जाऊ डोंगर आहेत पण कुठे हे कमी बुटुकनाथवाले डोंगर आहेत. तर रस्त्याचं तर मला असं वाटतं पॉवरफुल काम चालू आहे, पॉवरफुल, जसं नजरेला दिसतंय एक नंबर. आणि माझं कसं असतं, रस्त्याने जाताना जास्त ऑब्झर्वेशन जास्त असतं, फालतूची व्लॉगिंग आपण करत नाही. आणि जी बडबड असते ना ती बघणाऱ्यांना मदत करणारी असते. म्हणजे व्लॉग माझे बघून काहीतरी त्यातून चांगलंच तुम्हाला पाहायला मिळेल, ऐकायला मिळेल आणि बघायला मिळेल. सॉरी, पाहायला आणि बघायला एकच शब्द झाला ना. <laughs> तर आता याच्यानंतर माहिती ना आपले लवकर राईड कधी लागेल, कारण 2 वेळा कोकणात जाऊन आलो, फुल्ली सॅटिस्फाईड आहे आता. तर आता पुढचे प्लॅन्स बघूया कसे काय होतील. तर आपण आता पोहोचलोय मलकापूरमध्ये <clears throat> आणि मलकापूरमधली सगळी शहरं आहेत, घरं, बिल्डिंग्स पण आहेत तिथे. क्या बात आहे, खूप डेव्हलप्ड आहे मलकापूर. आणि इथे आपल्या बारक्याचं घर गेलं आत्ताच. आपला बारक्या रायडर मित्र विवेक कांबळे, त्याच्या घरी थांबलो होतो आम्ही जेव्हा गोवा राईड केली होती, येताना त्याच्या घरी राहिलो होतो. तर बारक्या, व्हिडिओ बघत असशील तर तुझ्या घराच्या इथूनच पास झालोय. <clears throat> आणि तिकडे ना एक सुंदर मंदिर सुद्धा आहे आणि आपल्याला हा लेफ्ट घ्यायचा आता. खूप प्राचीन मंदिर आहे, चला लांबून दर्शनच घेऊया ना. कळसाला नागाचा फण आहे, असं मंदिर क्वचितच मिळतं ज्याच्या कळसाला नागाचा फण आहे, नागाचा. <clears throat> तर पाहू शकता सुंदर असं मंदिर आहे आपल्या समोर. तर आतमध्ये का आपण जात नाहीये, फक्त मंदिर दाखवण्यासाठी तुम्हाला इथे घेऊन आलो होतो. ते मस्त असं मंदिर, <clears throat> लांबूनच दर्शन घेऊन निघतोय. आता नाश्ता करायचा आहे, मग या व्यवस्थित मिसळपावच खायचं, काहीतरी तिखट खायचं, तिखट. तर इथून जायचं आहे. कराड आहे डॉट 60 किलोमीटर आहे, कोकरूड 18 आणि मस्त वेल डेव्हलप्ड आहे मलकापूर. आणि आता जो पॅच सुरुवात झाले ना, एक नंबर, म्हणजे अफलातून पॅच आहे हा. मंडळी, या कराडपर्यंत असाच सुंदर रस्ता आहे, असाच सुंदर रस्ता, एक नंबर. आणि इथे पवनचक्क्या सुद्धा आहेत, खूप आहेत, खूप आहेत.